तुम्हीच पाठवले असेल काय तरी त्यांना.
मिनी काय पाठवलं? तुम्हीच पाठवलं अशी.
तुम्ही पाठवले असतील, मी कला पाठवू? म्हणा जायचा यात्रेला.
मला पण जावाचा, मला गंठण घेवाचा हाय.
हो, मना घेतलाय बघ माझ्या नवऱ्यानी.
पाच घेईन.
मी घेईन, पाच घेईन, मी पालन बशीन.
मी बशीन ओढी, मी ट्रेन घे, मी तर तुझे शिवाय घेईन
लिपस्टिक घेईन मी. हा, घेईन, मी घेईन. येऊ दे फक्त नवऱ्याला माझे.
मेकअप बघ कधी केला हाय तर काढी.
हो, तुझा थोबाड बघ आधी, मला बोलतोस तर.
आरशात.
तुझा पाजा आधी. आली मोठी मना बोलायला.
गोरी दिसत.
हो, मग हायूस मी गोरी.
गोरी.
हा. स्वतःचा थोबाड पाजा आधी.
माहिती आहे. तुझा बघ जा आधी आरशात, मग नंतर बोल.
बांगड्या घेईन मी माझ्या नवऱ्याच्या अंशी.
घेशील म्हणजे माझा नवरा हा.
माझा नवरा आहे.
तुझा असेल, माझा पण हाय.
माझा आहे मग.
माझा खरा नवरा आहे, माझा नवसाचा हाय, माझ्या जाम जीव लावतोय.
हो, तुझ्यावर जीव लावतोय म्हणून माझ्याशी दुसरा लगीन केला वाटतं.
आणि तेव्हापासून आग लावलीस.
मी नाही आग लावली, तुम्हीच लावली, तुझे तुम्हीच लावली.
मी काय लावली? तुम्ही लावलीस. ठेवलास काय नवऱ्याला लपवून?
तुम्ही ठेवलास माझ्या नवऱ्याला काहीतरी लपवून.
मी नाही ठेवला, तुम्हीच ठेवला.
तुम्ही ठेवलास.
बघ, जा शोध जा काय ठेवलास तिथं.
स्वतःनीच ठेवला असेल काय तरी माझ्या नवऱ्याला. मी चाललोय ना आवरी नटून, म्हणून तुझी चालली असत.
माझी नाही झाली, तुझी झाली.
तुझी चालली असेल म्हणून तुझी लपवून ठेवला.
हेलो, फोन उठा ले, फोन, हेलो, फोन उठा ले. ओ हटा सामने खा खुजा बत्ती बुझा सोजा इंटिकले पिंटिकले, उठा फोन.
अरे याला मला फोन करून दिला, सामान होता इकडं ना.
तुम्ही आया?
घे, तुम्ही जरा, तुम्ही जरा.
तुम्ही इथं काय करता?
काही नाही, काही नाही.
मग इथं लपलं का तुम्ही?
नाही, असाच लपलो होतो. काय नाही, तुमचं ऐकीत होतो सगळा, काय चाललाय काय नाही. हा, हा, हा.
नेवाची होती म्हणून लपला तुम्ही.
मग याच्या बहिण लपू नाही तर काय करू? याच्या बहिण तुम्ही दोघी जणी याची म्हण ढोलकी सारखी मला वाजवता दोन्ही करशी, लपू नाही तर काय करू?
सारखी वाजायला का तो दुसरा लग्न मी नाही करायला सांगितलं तुम्हाला?
मला काय माहिती जखी नाही असल.
मी आहे का तू जखी तू आल्यापासून वाट लावली घरात.
तू जखी नाही. हो, मी नाही लावली तुझी.
अगं गप्प बसा बाई माझ्या, गप्प बसा. कला एकमेकीशी भांडताव, काय गरज आहे? अगं दुसऱ्यांची संसारा बघायचा कशी चालली ना, आपली संसार कला पाहिजे कटकट. चला यात्राला तुम्हाला नेतोय, काय गरज आहे?
असं आहे ना?
हा.
चला मला यात्रेत घेऊन.
हा मग चल.
तिला यात्रा घेऊन मला काय कपड्यानं भांडी कसं लागली हो, मी येईन यात्रा.
अगं गब्बसा बाई माझ्याहून नका कटकट करू. पण मी काय सांगतोय, आज एकदम दोघी जणी एकदम टकाटक दिसताव ग आणि जाम भारी दिसताव. पार्लरला गेल्या होत्या हो काय?
हो मग.
हा तऊ ते पण काय पण बोला, नवरा आणि बायको मध्ये फक्त नवराच सुंदर दिसतोय.
कसं?
काय
कसा काय म्हणजे बायका जर सुंदर असत्या तर ब्युटी पार्लर कला गेल्या असत्या.
काय बोलला?
काय बोलला?
नाही नाही काही नाही काही नाही काही नाही. चला चला चला, तुम्हाला यात्रेला घेऊन येते. चला चला.
यात्रेला नेता गाडीवर पहिली मी बसल,
हा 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 हा
हिला का पहिली? मी बसल पहिली.
मी पहिले आलोय,
पहिली मी बसल.
हा.
मी का माग बसू? तू माग बस. मी पहिली बसल.
मी बसल.
मी बसल पहिली.
अगं गप्प बसा. मी काय सांगतोय, तू पहिली नको, तू दुसरी नको. एक काम करा बायू, तुझी कटकट नको, तुझी कटकट नको, तू पुरं नको न तू पुरं नको. एक काम करा, आपण चालत जाऊ. चला. हा
चालत
चालत गाडी
हा हा. येता का जाऊन यात्रेला?
येता.
चला
हा मग चला चला यात्रेला. हे बघा, थांबा दोघी जणी, तुम्हाला जत्रण हाणल्यान खऱ्या. हे बघा, यो तुझ्या हाताने ATM घे, यो तुझ्या हाताने ATM घे. दोन हे बघ, घे ATM मध्ये 50,000 हात, ATM मध्ये 50,000 हात. त्या आईला याच्या बिन खुशबू कधी याच्या बिन झाल्यान रुपये पण येते ATM मध्ये. <laughs>
हे थांबा थांबा,
काय का काय झाला?
किती मस्त.
हा, मस्त मस्त, जाम भारी.
तुला तुझे टोकन भर. मला ब्रॉच पाहिजे.
काय पाहिजे
मला फुला पाहिजे,
मला ब्रॉच पाहिजे.
तुला? काय पाहिजे?
मला फुला पाहिजे.
मला ब्रॉच पाहिजे.
आया बघा, व्यवस्थित ठरवा हा दोघी जणी काय पाहिजे काय नाही. तुमच्या दोघींच्या हातात मी ATM दिलं.
मला ब्रॉच पाहिजे.
फ्रॉक पाहिजे ना या पाहिजे. तुला काय पाहिजे?
मला ब्रॉच पाहिजे.
मग या, चला चला या. चल या ब्राच का फास्ट पाहिजे त्या बघा, या बघा. हा बघा, हा जाम भारी आहे,
ई यो बघ कसला भारी आहे.
एकदमच भारी आहे.
यो बघ कसला तो तुला शोभल का?
यो भारी आहे.
मग तुला तरी सोबल काय तो?
शोभल म्हणा, यो मस्त वाटेल तुला. तो शोभल का?
मला तुझ्यापेक्षा मला यो भारी दिसत. तुला काय?
तुझ्यापेक्षा म्हणा यो भारी दिसल.
तुझ्यापेक्षा मी भारी दिसतो.
तुझा थोपार बघ.
तुझा जा आरशान बघ.
हा, तुझा बघ
अगं बाया ऊ थांबा. ये बाई, ही बाई तुला यांनी घे, ही तुला एक यांनी घे न बाया ऊ कटात नका करू, आपण जत्रा नालून
मला नको.
म्हणाव नको.
बघलाव. हे असा बायकांचा असतंय. हे बघा बाई माझ्या ऊ माझा आधी ऐका, त्या ते ब्राचवाल्याचे त्या तमाशा केला, आया तमाशा काय करू नका. पटकन काय घेवायचं असेल ते घ्या, न त्रास काय देऊ नका. म्हणून आपण जत्रेला आलो.
यो बघ कसला भारी आहे ना.
हा जाम भारी आहे. हा मस्त मस्त मस्त.
बघा,
ओय हे बघा गंठन सोन्याचा केला ना तुम्ही?
हा हा सोनूच आहे तो.
साधा घालते गंठन.
अगं मग तुला घे ना यांची कला कटकट कटकट, तुला भारी घे यांची.
मला यो पाहिजे गंठन.
हा हा
माझा नवरा आहे, मला घेईलच.
माझा पण नवरा आहे, माझा पहिला आहे, पहिला लग्न केलाय.
हो असू दे, माझा दुसरा आहे.
मग असला तरी माझा नवरा हाय, माझा हाय.
हो माझा नवरा आहे. ओ यो बघ, यो घेऊ आपला.
अगं का बसा, काय ही कटकट लावली याच्या बहिण?
पहिला
अरे जत्रेला आलो ना आपण, याच्या बहिण घ्या तुम्ही काहीतरी करा तुमचं तुम्ही. आला याप लावलाव.
तुझे पाय झाला सगळा.
तुझे पाय झालं नाखंडी हाय, तू नाखंडी हाय, तुझ्या मुलं झालं सगळं.
तू तू लाखंडी आहे, तुझे पाय सगळा होतय.
भगवंता या आपलू, या आपलू भगवंता, या आपलू, हे दोन बायकांचे आणि आपलू रे भगवंता. घरात घरा भांडतान, आता जत्रेला आणल्यान तरी जत्रेला भांडतान एकमेकांशी. माणसानी कराता तरी काय न माणसानी रावाता तरी कसा. या आपलू रे भगवंता, या आपलू, हे अशा बायका नको रे देवा, मना नको.
आया हो काय?
हा बाय, आयास आहे, आयास आहे. हा काय जरासा थंड घे. तापलू तापलू. काय पाहिजे तुला?
ओ मला फालुदा.
फालुदा.
मला बदाम शेक पाहिजे.
मला फालुदा.
याच्या बहिणा ये तया तर माझ्या इज्जतचा फालुदा केला. आया फालुदा नका करू, व्यवस्थित सांगा काय पाहिजे तुम्हाला खावाला.
मला फालुदा पाहिजे.
मला बदाम शेक पाहिजे.
ए भैया बनाव रे बाबा फालुदा बनाव. हा बनाव.
आणि बदाम शेक पण बनवायला सांग.
हा एक बादाम शेक भी बनाव.
बदाम शेक थोबार बघ चालली मोठी बदाम शेक पिवाला.
मग मला बदाम शेक पाहिजे, मला बदाम आवडतं.
मला फालुदा पाहिजे.
ए भैया ऑर्डर कैंसिल, बादाम शेक भी नहीं बनाने का, फालूदा भी नहीं बनाने का. अरे ये औरत लोग का देखता है ना कितना कटाट है ये. अरे मैं तो पूरा परेशान हुआ है भैया, आप मत दो बीबी मत करो भैया. हाँ मैं जरा ये चला बहना बादाम शेक ना फालुदा याची बहना चला. हे बघा बाया ऊ कटकट करू नका. बघ तुला आता ही एक बॅग तुला एक घेतली, एक तुला एक घेतली. हा आता याच्या वर्षी काय भांडणं करू नका. अजून आपल्या बरीचशी यात्रा पुरं जावत आहे, सगळं अजून खरेदी घेवत आहे. भांडणं फक्त करू नका.
हे आज यो आहे ना, कसला डे आहे तो? Teddy day. Teddy day घेवायची का बाहुली?
घेऊ आयटमला माझ्या मग ही ये घे.
तुला आहे का पण आयटम? मला वाटलं नाही का. मी घेते माझ्या आयटमला.
कंचा घे
बाहुली
बाहुली घेते.
बाहुली घेते. तू काय घेत? लोरी बघ.
दुसरी लग्न करू मग.
इशी करू नको.
मग काय झालं? आयटम नाही ना तुला?
आयटम हाय.
केल्ली घे तुला. ही बघ, ही मस्त सूट होते.
मग घेऊ का मग आग धुवायला?
बंदूक घेते पबजीला ही घे, ही घे तुला, ही मस्त आहे.
ही हो पबजीला बंदुकी. अरे येऊ मस्त आहे. कशी ना हे?
कळलं तुला ही?
नको मग परवाराची नाही.
नको भैया, जाऊ.
आतापर्यंत अपूस बायकोचा बैल बघलेला, ही तर दोन दोन बायकांचा बैल आहे.
बैल काय पण बोल, दोन बायका करायची डेअरिंग आहे त्याची यार.
बैलच आहे. अरे डेअरिंग कसली बहिण, दोन दोन दिवस उपाशी असते तो.
काय काय
अरे मग मिनी बघलाय त्या दिवशी टपरी वडापाव खात होता, दमावतीन खाल्लं. मग त्या दिवशी अरे माजरूक बनवलंय त्याला बायका मी.
काय कधी काय पण नको. अरे पहिले कसा होता ना, आता पण झालाय. आता काय दोन तीन वर्षाच्या शिंगरण गुतलाय.
मग त्याच सांगते नको बाबा, मनात याचं बघून भीती वाटते, ते टेडी बिडी नको.
मी तर लग्नच नाही करत. चला चला जाऊ, चला.
चल बाबा दुसऱ्या दुकानात जाऊ चला.
कोई नाही.
अरे या कोण भूत आहे?
कुठे जात आता? कोण आहे?
चला बघूया.
ए भैया जी, भैया किती रुपये घेशील?
ए त्या बहिणा भैया बोलतोय. अरे तुम्ही आलाव का या?
झंपांग झंपांग मध्ये.
झंपांग झपांग.
मग काय?
ए त्या बहिणा मी फंपांग फपांग आहे.
अरे बाकू बाकू ती सोंगा घेऊन चाललास काय यार?
अरे काय
अरे चाललास का या काय? नाटक आहे माझा नाटक,
काय
नाटक.
रामलीला.
नाटक होली बिली नाही ना?
अरे होल्या नाही रांडेच्या माझा नाटक आहे रामलीला. नाटकान म्हणा प्रमुख रोल आहे मुख्य रामलीला.
याला दिवसाचं नाटक.
दिवसाचे नाटकात कोणी ठेवली रे?
अरे दिवसाचे नाटकाने रांडेच्या नाटक रातचे असतात, रातचे.
मग तेच सांगतोय तू दिवसाचे काय नाटक काय?
तुम्हाला अरे तुम्हाला माहिती नाही? अरे नाटकावर रांडेच्या बॅनर किती मोठा लावलाय, 8 बाय 8चा.
कोणी बघलाय?
मी बघलाय.
आम्ही बघलाच नाही.
अरे रातचे नाटक असतात, कधी नाटक केली मी रामलीला.
नाटकान कौशी जात
अरे कधीपासून हे बघ पेश दिलं माझं बघ रामलीला. मी चाललो रामलीला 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 रामलीला.
जा बाबा, याचा काय खरा नाही वाटत आला. काय याच्या पण होतं मी नाटकान काम करते त्या परदवाराला असतं यो
परदवाराला इस्त्री मारायला असतोय. अरे पॅकला 10 रुपये भेटेल ते असा बघतोय तो.
सांगतोय काय. चला आपण जाऊ दे याला काय नाही.
होडी बघा, होडीत चला, हो होडीत चला, नाही होडीत चला. मला होडीत बसायचं आहे, मला होडीत बसायचं आहे.
अरे का बसा आईला तुमचे तर येते पण एक काम कर, ए ही तुझी बॅग घे तू.
ही माझी नाही, माझी मॅचिंग आहे.
अरे तुझी साई घे तुझी,
ही माझी नाही ना, माझी मॅचिंग आहे.
ही तुझी बॅग घे. ए तो बघा कावला.